गुलाम रब्बानी असं अटक केलेल्या मौलवीचं नाव असून शोहेब शेख वय 17 असं हत्या केलेल्या युवकाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नबी वस्ती नेहरू नगर परिसरातील शोएब शेख हा 17 वर्षीय युवक 20 नोव्हेंबर 2020 रोजी बेपत्ता झाला होता. शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. दरम्यान कालांतराने पोलिसांना स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार परिसरात राहणारा मदरशाचा मौलवी गुलाम रब्बानी यांनी शोएब शेख याची हत्या केल्याचा संशय व्यक्त केल्याने भिवंडी शहर पोलिसांनी 2023मध्ये मौलाना गुलाम रब्बानी याला पोलीस ठाण्यात चौकशीसाठी आणले होते. परंतु त्यावेळी पोलीस ठाण्यात झालेल्या गर्दीचा फायदा घेत पोलीस ठाण्यातून मौलाना फरार झाला होता. तेव्हापासून पोलीस त्याच्या मागावर होते. ठाणे गुन्हे शाखेच्या मालमत्ता शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ घारगे याच्या पथकाला आरोपी गुलाम रब्बानी यांच्याबाबत माहिती मिळाल्यानंतर त्यांनी आरोपीस अटक केली. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने शोएब शेख याची हत्या केल्याचे कबूल केले व मृतदेहाचा काही भाग रस्त्यालगतच्या कचऱ्यात तुकडे करून फेकून दिला, तर शिर व काही भाग दुकानात गाडून ठेवला असल्याचे सांगितले. त्यानंतर स्थानिक पोलिसांच्या मदतीने मोठा पोलीस फौजफाटा तैनात करीत आरोपीस घटनास्थळी घेऊन आले. तेथे शासकीय पंचांच्या समक्ष मृतदेहाचे काही अवशेष बाहेर काढून फॉरेन्सिक पथकाच्या मदतीने ताब्यात घेण्यात आले आहेत.
दिनांक 20/11/2020 रोजी भिवंडी शहर पोलीस स्टेशनमध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल होता, ज्याच्यामध्ये शोहेब रशीद शेख वय वर्ष 16 याला कोणीतरी अज्ञात इसमाने फूस लावून पळवून नेलं किंवा त्याचं अपहरण केलं या अनुषंगाने गुन्हा दाखल होता. ज्या गुन्ह्यामध्ये समांतर तपास क्राईम ब्रांच प्रॉपर्टी सेलचे इन्चार्ज PI Gorakh Gharge, API Malik आणि पोलीस नाईक सचिन कोळी आणि त्यांच्या टीमनं याच्यामध्ये समांतर तपास केला. या गुन्ह्याच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की हा जो अपहरित मुलगा आहे, ज्याचं अपहरण झालं म्हणून तक्रार दाखल होती, तो शोहेब रशीद शेख याचा खून करण्यात आलेला आहे, त्याचा मर्डर झालेला आहे. ज्याच्यामध्ये तपासामध्ये गुलाम रबानी शेख या आरोपीस आम्ही उत्तराखंड इथून अटक केलेली आहे. अद्यापर्यंत प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालं आहे की आरोपीचे आणि एका पीडित व्यक्तीचे लहान मुलाचे अनैतिक अनैसर्गिक संबंध होते आणि ह्या जो मयत आहे या मयताने ते पाहिलं होतं. त्याच्यामुळे भीतीपोटी हा मयत समाजामध्ये किंवा गावामध्ये तिथं लोकांना सांगेल या भीतीपोटी आरोपीनं त्याचा खून केला. त्या 2020 रोजी खून करून त्यानं बॉडी जी आहे ती स्वतःच्या राहत्या जे भाड्याच्या दुकानामध्ये त्यानं फरशीच्या खाली ते बॉडी मृतदेह पुरून ठेवला आणि आपण आता जो तपास केला त्या तपासामध्ये आपल्याला त्या बॉडीचे काही अवशेष किंवा हाडांचे काही भाग आता तपासामध्ये मिळून आलेले आहेत.
सर, जो आरोपी आहे तो मौलवी म्हणून काम करत काय करत भिवंडीमध्ये त्याचं नेमकं काय करायचं?
भिवंडीमध्ये आरोपी हा मस्जिदमध्ये काम करत होता. त्या त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास केला.
सर, आरोपी या इथून फरार झाल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी देखील गेला होता, तिकडे देखील काय?
2023ला आरोपीवर दुसरा 23/2023 भिवंडी शहरला जे गुन्हा दाखल आहे अनैसर्गिक कृत्याबद्दल. 2023 पासून आरोपी हा इथून निघून गेला होता आणि तो स्वतःची ओळख लपवून उत्तराखंडमध्ये मस्जिदमध्ये काम करत होता.
किती दिवसाची कस्टडी आहे, पुढे काय?
सध्या 19 तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी रिमांड आहे.